Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. असे असताना काँग्रेसच्या उत्कर्षा रुपवते यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलाय. रुपवते यांच्या प्रवेशामुळे केवळ काँग्रेसलाच धक्का नव्हे तर महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना देखील धोक्याची घंटा मानली जाते. शिर्डीमध्ये महाविकास आघाडीकडनं भाऊसाहेब वाकचौरे यांना तर महायुतीकडनं सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी निश्चित झालेली असताना काँग्रेसकडनं उमेदवारीसाठी दावा करणाऱ्या उत्कर्षा रुपवते यांनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये अकोला बाळापूर इथे वंचितमध्ये प्रवेश केलाय. त्यांना वंचितची उमेदवारी निश्चित आहे. रुपवते या काँग्रेसमधील विशेषतः उत्तर नगर जिल्ह्यामधील मोठ्या नेते आहेत. त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामधील त्यांचं कार्य मोठं आहे. त्यांच्या माध्यमामधून मिळणारी मतं महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना मिळणार होती. मात्र आता रुपवते स्वतःच वंचितच्या उमेदवार म्हणून उभ्या राहणार आहेत. त्यामुळे वाकचौरे यांना मोठा फटका बसणार आहे आणि या परिस्थितीमध्ये महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना याचा कसा फायदा मिळतोय हे येत्या काळामध्ये बघायला मिळणार आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी चांगलीच रंगात आली असताना महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा दुरंगी सामना होईल अशी सर्वत्र शक्यता असतानाच काँग्रेसच्या नेत्या उत्कर्षा रुपवते यांनी काल रात्री अकोला येथे वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. त्यामुळे हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय. उत्कर्षा रुपवते यांची वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी ही निश्चित मानली जाते. दरम्यान हा काँग्रेसला जरी फटका असला तरी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना धोक्याची घंटा आहे. त्यामुळे उत्कर्षा रुपवते यांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीला आगामी काळात मोठा फटका बसणार आहे. त्यांना उत्तर नगर जिल्ह्यात खास करून अकोला, संगमनेर या भागात मानणारा मोठा वर्ग आहे. सामाजिक धार्मिक क्षेत्रात रुपवते कुटुंबियाचं मोठं योगदान आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत शिर्डी मतदारसंघात महायुतीचे सदाशिव लोखंडे, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे व वंचित बहुजन आघाडीचे उत्कर्षा रुपवते यांच्यात तिरंगी सामना रंगणार आहे.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.